राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
नमस्कार. जनाब उद्धव ठाकरे, तुम्ही ही निवडणूक जिंकलात खरे, पण वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या विचाराने प्रेरित झालेला सच्चा शिवसैनिक मात्र हरलाय. कारण तुम्हाला हिंदूंनी नाही तर मुसलमानांनी जिंकवलंय, तेही असे मुसलमान जे हिंदू द्वेषी आहेत. दुर्दैव या गोष्टीचं आहे की या मुसलमानांच्या मनामध्ये हिंदूंबद्दल द्वेष पसरवायचं काम हे वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या कुपुत्राने त्या ठिकाणी घेतले. हा द्वेष हिंदू तुमचे हक्क हिसकावणार आहेत या भीतीचा होता. हा द्वेष संविधान बदलून तुमचे हाल होणार आहेत या खोट्या संदेश पसरवणारा होता. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे उर्फ उस्मान चाटरे, तुमच्या निवडणुकीत उधळलेल्या गुलालाचा रंग भगवा नव्हता, तो हिरवा होता आणि त्याला द्वेषाचा वास सुद्धा येत होता. महाराष्ट्राची जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही, वर बाळासाहेब सुद्धा तुम्हाला कधी माफ करणार नाहीत. कारण तुम्ही ज्या बापाच्या नावाने मतं मागितलीत, माझा बाप चोरला म्हणून खोटी बोंब ठोकली, त्या बापाला सुद्धा तुम्ही निवडणुकीमध्ये हरवलंय. उद्धव ठाकरे उर्फ उस्मान चाटरे. धन्यवाद. जय हिंद, जय.